नमस्कार मंडळी, कसा शेत सगळं मजा म्हणा. तर आज बनायला मी मटकीने उसळ. तेनासाठी मी आधी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण पण खुडलेलं, एवढा मोठा लसूण मी खुडले. आणि मटकी ना मी सकाळले भिजायला टाकली होती, काल दिवसा काढले, तर मग तिला रात्रभर बांधली आणि देखा तिला मस्त मोडी घ्यात आणि तिला मी आता दोन पाणी काही धुईली होती. तेनाला काकर वगैरे ज्या बी त्या काढली मी आता. आणि आधी ठेव मी तेल, तेल मग टाकत जिरं, जिरं पण आपलं एकदम भारी तडतडी की तेल मग टाकत मी ते लसूण, लसूणले दोन ते तीन मिनटं आपण परतायलो. लसूण हे आपला एकदम भारी परतवाय घेत. आता लगेचच तेल मग टाकस मी कांदा, कांदासले चांगलं शिजू दे नाही आपले, नाही सॉरी मिरच्या टाकत नाही पहिले. मिरच्या टाकानंतर त्यासले चांगलं चटका लागू देत आपण मिरचीचे. थोडंसं दोन ते तीन मिनटं मिरचीचे आपण कलसायलो. मिरची आपली कलसवाय गेली आता त्यांना लगेचच टाकस मी कांदा. कांदासले पण थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतू दे नाही, कारण की उसळमा कांदा या कच्चा कच्चा लागतोच त्यामुळे. तुम्ही म्हणा बऱ्याचशा भाजीसमा कांदा आहेत ना, मी थोडा जास्त परतू देत नाही. तुम्ही बऱ्याचशा भाजीसमा देखील मी कांदा असं सोनेरी रंग जास्त येऊ देत नाही, कारण त्या भाजीसोबत आहे ना शिजतच आणि जास्त जर एकदम आपण शिजाडले जातं त्याने पुरी ग्रेव्ही बनत असते. त्यामुळे मला भाजीसमा ना कांदा जास्त शिजायला आवडत नाही, पण आपण उसळमा थोडासा शिजाडलो त्यांना लगेचच टाका मी टोमॅटो. टोमॅटो टाकानंतर लगेचच टाका नमक आणि नमक टाकीस आणि टोमॅटो आणि कांदा या आपल्याला लवकर शिजतील आणि पाच ते दहा मिनटं इसले आता आपण शिजाडी घेऊ. पाच ते दहा मिनटं या होई घेत आपल्याला कांदा आणि टोमॅटो या मस्त शिजी घेत. त्यांना टाकस मी आता हळद. हळद ना कलर एकदम भारी, मटकीनी उसळ इतली भारी लागस ना. तुम्ही काय करा ना माहिती का, सकाळला जर बांधत ना तर रात्रभर एकदम गरम जागा माठीसनी बांधीसनी ठी देवाना जसले कॉटन फडका मात्र एकदम भरभर कोंब्या मटकीले लागतस. तर तुम्ही एक म्हणजे ना रातलेच खोला ना, म्हणजे एक रात्र आणि एक दिवस पूर्ण बांधीसनच राहू द्या ना ती मटकीले, तर एकदम मस्त कोंब्या येतच आपल्याला घरात. तर देखा म्हणे वाली सगळ्या कांदा टोमॅटो त्या कलसा मग टाकी मी आता मटकी. मटकीले पण पाच ते दहा मिनटं मी आता परतायले तेलमात. आणि ना मी थोडंसं पाणी टाकतो यांना पाणी टाकीस आणि मस्त नरम चटक उसळायची शिजाडसो आपलीवाली. तर देखा मी थोडंसं एक ग्लास ना अनुमान पाणी टाक दिलं. पाणी टाकीस आणि आता मी झाकण झाकी दिसू, कारण पाणी टाकल्यामुळे ना आपली मटकीनी जी उसळ आहे ना ती एकदम मऊसूत शिजस. त्यांना टाका मी चवीपुरता नमक, कारण मी कांदाच मग नमक आहे ना थोडंसं टाकलं होतं. चवीपुरता नमक टाकीस आणि तिला करी मिक्स. आणि आता मी पाच ते दहा मिनटासाठी तिले झाकी देस. चांगली मिक्स करायची आपली उसळले, कोठे खारी कोठे आली राहायला नको म्हणून. आणि आता झाकण मी उघडीसन देखत पाच दहा मिनटं विगत झाकण झाकाले उघडीसन देखत आपली उसळ हुई मस्त रेडी. तर मी ही उसळ उठीसनी बनायला तो साडेपाच वाजता, तर साडेपाच वाजता, कारण मन पोरगी जा सहा वाजता शाळामा, तर मी दोन्ही डबासाठी उसळ करी होती. तर हाई विगी म्हणे वाले उसळ रेडी. आणि मी आता सकाळले भांदी पोरगीले डबाले किती भारी दिशी राहणे ना. तर चला मग तुम्हाला जर अशाच म्हणा सोप्या रेसिपी आवडते तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला मना पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल तुम्हाला धन्यवाद.